दादा, अभिनंदन सर्वात आधी तुम्हाला, आज गरुड्याचा गुलाल झालाय, काय सांगाल?
धन्यवाद. गरुड्या गरुड्याचा गुलाल झाल्याबद्दल आम्हाला आनंद आहे. आम्ही आज चांगली गाडी मारली.
अं, कुठली गाडी होती समोरून?
समोर मानगरचा वादल होता आणि तुरब्याचा वादल होता.
आणि पैऱ्यामध्ये कोण होता आज गरुड्याच्या?
आपल्याला हेडू संत सुंदर होता पैऱ्याला.
मग आज देसाई अड्डा गाजवला तुम्ही असं म्हणलं तरी काय हरकत नाही.
गाजवला, देसाई अड्डा गाजवला आज आम्ही.
अं, गरुड्याची वैशिष्ट्य आहेत दादा, गरुड्याला कुठल्या पण साईडने तुम्ही पलवतात आणि तुमचं नाव सुद्धा असतो, काय सांगाल मग?
आम्ही एक साईड धरून कधीच खेळत नाही, आम्ही दोन्ही साईडने खेळतो.
बरोबर आहे. काय सांगाल आज अं, तुम्ही अं, नाशिकवरनं इथं आल्यात आणि गरुड्याचा गुलाल बघता तिथं आज या मानाच्या मैदानामध्ये, आणि कसं बघता तुम्ही आज इथं इतकी सर्व लोक आज आहेत गरुड्याच्या सोबत आणि तुमचा सर्व मित्र परिवार, त्याच्यातच आज महेश दादा यांचं नाव, धीरज दादा यांचं नाव आणि गरुड्या खूप मोठी झेप घेतोय, कसं बघताय सर्व?
खूप खूप आनंद वाटतोय. हो, त्यांचं नाव तर खूपच मोठं करणार आहे तो, काही विषय नाही. तो दोन्ही साईड पळतोय.
दोन्ही साईड पळतो, बरोबर.
हो.
अं, शेठ, गरुड्याने आपल्या आज खूप मोठी झेप घेतली, काय म्हणाल?
नक्कीच आज आनंद वाटतोय आम्हाला. गरुड्याने गरुड झेप घेतलेले. आम्हाला जी झेप घ्यायची होती, जे आम्ही घरनं ते ठरवून आलेलो, ती झेप आमची जरा कुठंतरी थांबली आणि नक्कीच गरुड्याची झेप आम्हाला आनंद आहे.
आनंद आहे.
हा.
मग आज शेठ तुम्ही नाव दिलता का काय झाला, बॅनरवर नाव पडला काय?
मा- मी मी तर चार पाच दिवसापासून आम्ही न- नाव सोडलेला उजवी साईडनं. न आम्ही ठरवून झालेलो आज आज गा शर्यत करायचीच असं काय एका साईडनं हे करून स- प- परत जायचं ना, कुठला कोणी कुठल्या साईडनं नाव दिला त्यांच्यावर नाव फिरवायचं आणि गाडी करायची.
आणि इथं मैदानामध्ये तुमचं नाव हे झाला फिरला,
नाही नाही, आम्ही पहिला नाव अगोदर दिलेला, आम्ही फिरवला त्यांच्यावर नाव.
तुमच्यावर नाव फिरवला, तुम्ही फिरवला, तुम्ही नाव फिरवला आणि पैऱ्यामध्ये सुंदर आणि समोरून दोन्ही बादल वादल वादलच होते, मानगरचा वादल आणि एक कुरब्याचा वादल, काय सांगाल मग?
हम्म. हा हा ते दोन्ही तेही चांगले बैल, दोन्ही दोन्ही चांगली बैल पळणार आहेत. आणि ते शर- शर्यत ही आमची एकदम चांगली मैत्रीपूर्ण झाली. याच्यात काय वाद विवाद नाही, मैत्रीपूर्ण शर्यत झाली, त्याच्यात आम्ही विजय झालो, ते पराजय झाले. कधी ते विजय होतील आमचा कधी याच्यात प- विजय पराजय चालूच राहणार आहे. त्यांनाही पुढच्या शर्यतीसाठी शुभेच्छा आहेत माझ्याकडे.
बरोबर आहे. आणि आज पाठीचं नियोजन कसं आहे?
एकदम चांगलं आहे पाठीचं नियोजन, एकदम सुंदर. त्यांनी जसं बोललं तसं करून दाखवलं. त्या रवी शेठ बोललेले त्यांना हड्डा म- देणं ना देणं असं चाललेलं, तर त्यांनी सांगितलं की तुम्हाला हड्ड्याच्या आम्हाला हड्डा द्या, त्या तुम्ही आल्यानंतर तुम्हाला एक एक प्रकारची कुठली कंप्लेंट येणार नाही, ते बघायला भेटलं. एकदम अं, रीतसर पद्धतीने त्याने एकदम चांगलं केलेलं आयोजन.
आणि शेठ नेहमी तुम्ही सांगतात गरुडे आमचा कुठल्याही साईडनं पळतोय, मग काय बोला, आज कुठली साईड होती तुमची?
आज आमची डावी साईड होती. तुम्ही बघता गरुड्या, आम्ही उजवी साईडने नाव देतो, उजवीने जोड नाही झाला का आम्ही डावीने त्याला पळवतोच. मग बैल दोन्ही साईडनं पळ पळत राहिला तर त्याचाही दोन्ही खांदी त्याचा सराव होईल चांगला.
बरोबर.
काय एकच खांदी धरला तर बैल एकाच खांदीचा हे करेल, ते काय दु- दु- दुसऱ्या खांदी आपण कधी गेलो त्याच्या हे करायला तर ते कमी अं, कमी जास्त होईल. त्याच्यामुळे ते प- दोन्ही साईड पळवत राहिला त्याची रुटीन बरोबर राहील.
अं, शेठ सुंदर विषय काय म्हणाल?
सुंदरही चांगला बैल आहे. सुंदर म्हणजे आजच्या तारखेला बोला तर एक नंबरचा बैल आहे आणि त्याच्यावर आमचा पै पैरा झाला तर आम्हाला स- अभिमान वाटतो.
बरोबर.
रोहन दादा अभिनंदन.
धन्यवाद.
अं, दादा आज गुलाल झालाय गरुड्याचा आणि गरुड्या आता पण मग सांगतोय तुम्हाला की मला परत करायची शर्यत, काय बोलता मग याविषयी?
आता आम्ही हो परत करायचा विचार आहे आमचा. शेठ काय बोलले असेल करायची तर करायची. आणि आमची मैत्रीपूर्ण शर्यत झाली, दोघांची गाड्या चांगल्या पळाल्या आणि त्यांना पुढच्या शर्यतीसाठी शुभेच्छा. आता आम्ही पुढचं नियोजनाचं बघू काय आहे ते. पण अड्ड्याचं पण आयोजन चांगलं आहे आणि हा विजय सर्व आमच्या गरुड्या कन्या ग्रुप सर्वांचा आहे, उंबारड्याचा ग्रुप असो, सर्वांचा विजय आहे. त्याच्यामुळे आज आपलं मागच्या अड्ड्यात आमचा जो गुलाल गेलता तो आज गुलाल आम्हाला भेटला, त्यामुळे आम्हाला भरपूर आनंद आहे. अंकित बुवा दावडी आणि हरणे ग्रुप उंबार्ली यांचं पण आम्हाला भरपूर साथ लाभते, त्यांचे पण आम्ही आभारी आहे.
आणि रोहन दादा आता मी तुम्हाला प्रश्न विचारतो, तुम्ही आता म्हणाले मैत्री शर्यत, आज आपल्या बिंजोरचा खेळ कुठे ना कुठे एक चांगल्या वळणावर जाताना दिसतोय, कारण आज तुमचा पण मी बघितला गाडा झाला गुलाला, तुम्ही जास्तीत जास्त खाली बैलावर गुलाल टाकले, कोणाच्या अंगावर गुलाल नाही, काय सांगा?
बरोबर. नाही तसं असतं, आम्ही जास्त जल्लोष करत नाही, कारण की ते मी मागे पण बोललो होतो, हा खेळ आहे, हार जीत चालू असते, त्याच्यामुळे काही एवढं हे होऊन जायचं नाही. जिंकलो तेवढ्यापुरते आम्ही आनंद करतो, काय रागरोष नसतो. हारलो तरी आम्ही तसं असतो आणि सर्वांनी तसंच खेळ करावा ही माझी अपेक्षा आहे.
चालेल दादा, अजून गाडी झाली झाली तर तुम्हाला नक्कीच पुढच्या गुलालासाठी शुभेच्छा असतील माझ्या चॅनलकडून.
धन्यवाद तुम्हाला पण आमच्याकडून. तुमच्या चॅनलला जास्त सबस्क्राईब आणि व्ह्यूज हो सर्वांनी करा. एम एम वायले यांच्या यूट्यूब चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा.
चालेल, धन्यवाद दादा. शेठ नमस्कार.
नमस्कार.
शेठ, आज सावली मैदान आणि आपल्या मानाचा मैदान मानला जातोय, जसा पुसेगाव हिंदकेसरी तसंच आपल्या हा सावली मैदान याला पण हिंदकेसरी भरपूर गाडा मालक म्हणतात. तर आज याच मैदानात तुमची गाडी घरची वजीर आणि शार्दूल, भरपूर अड्डे ही गाडी मी बघितली होती की अड्ड्यामधून परत जायची, तुमचं नाव असायचं बिंजोरला पण तुमच्या नावाला जोर नसं व्हायचा. आजच्या नियोजनाविषयी सांगा आणि आजच्या गुलालाविषयी सांगा.
आजचं नियोजन म्हणजे आज आ- पहिले सा स्टार्टिंगला आम्ही नाव दिला होता पाच गोंडे आणि पाच बालदे आणि दोन बोकड, आणि आपलं नाव बिंजोडला होता, पण जोड काही होत नव्हता कोणी. आणि आज मानाचं मैदान आपला सव्वीस जानेवारीचा आणि महाराष्ट्रामधला आपल्या सव्वीस जानेवारी मुंबईतला एक अं, मोठा मैदान, तर त्याप्रमाणे म्हणजे आज गुलाल काय पण करून करायचा होता किंवा गाडी आज खेळायची होती, भले हार जीत काहीतरी होत्या, पण त्या हिशोबाने गाडी होत नव्हती. पण अं, आपले अं, याच्यामध्ये दोस्तीमध्ये एक अं, नाव होता, त्याच्यावर आपण गाडी फिरवली आणि एक प्रेमा खातर ती शर्यत आपली झालेली आहे, मैत्री खातर.
शेठ समोरून कुठली गाडी होती?
ती मी नाव नाही सांगत, पण मैत्री खातर आपली गाडी झालेली आहे.
तर शेठ आज भरपूर गाडा मालकांचे मी बाईट घेतो, तर कुठं ना कुठं आपला हा खेळ आहे ना बिंजोरचा, याला एक मैत्रीचं रूप आणण्याचा प्रयत्न चालू आहे गाडा मालकांकडून, काय सांगाल याविषयी?
नाही, मला तर वाटतं बस स- सर्वांनी मैत्री खातरच केलावा आणि प्रत्येकाने प्रेमानेच केलावा आणि याच्यामध्ये भांडणं आणि हे करून फायदा नाही.
आणि शेठ, अ, आज गुलाल तर खूप आनंदाचीच गोष्ट आहे. अ, क- नावाविषयी सांगा ना, कसं काय होता? तुम्ही नाव अ, फिरवला का? नाव तुमचा पडलेला होता.
आपला नाव होता, मोठा नाव होता आपला, पण आपण आपल्याला आज सहा अड्डे झाले आपण रिटर्न येत होतो, कोणी जोड होत नव्हता, प्रत्येक अड्ड्यामध्ये आपण रिटर्न येत होतो. पण आज आपली अशी इच्छा होती की आज योग आपला एक उत्सव आणि सण आहे यो मुंबईचा, तर त्या कारणाने आपण आज गुलाल करायचा किंवा गाडी खेळायची या हिशोबाने आम्ही एक छोटीशी गाडी खेळलो आणि ती मैत्रीपूर्वक गाडी होती आपली.
आज शेठ कुठल्या साईडनं तुमचं नाव होता?
आज उजव्या साईडनंच नाव होता, नेहमीप्रमाणे जसं नाव असतं तसंच असतं आपलं.
नेहमीप्रमाणे जसं असं. बरोबर आहे. तर गाडी कशी पळाली मग आज?
गाडी आपली जोरातच पळते ना,
आणि समोरची गाडी पण चांगलीच पळ.
चांगलीच पळत होती ती पण.
अजून काय सांगाल आजच्या गुलालाविषयी मग?
अजून काय आता,
चालेल शेठ, आजच्या तुम्हाला गुलालासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, दादा फाजीलराव आले आपल्या देसाई मैदानामध्ये, काय सांगाल?
काय आज नियोजन मोठं आहे आमचं आज.
आणि आजचं नियोजन म्हणजे कसं काय असणार आहे?
काय पैरा आम्हाला बकासूर आहे, बघू आता नंतरच्या नंतर.
हा, नंतरच्या नंतर पण आता पुढच्या पुढे म्हणजे आता चर्चा इथे भरपूर झालेली आहे, फाजीलराव आले, लोक येतात बघायला, कसं वाटतं?
खूप आनंद वाटतोय.
आणि दादा फाजीलरावचं नियोजन तिकडे घाटावर दैवत शेठ गोवेकर यांच्या हातामध्ये,
दैवत अ, गोवेकर आणि अमोल अ, दादा गायकवाड वडकी यांच्या नियोजनात पळतो बैल.
आणि आता इथं पडले गावच्या म्हणजे तुमचा स्वतःच्या मालकीचा बैल आहे ना शिवाजी पाटील.
अ- हा शिवाजी पाटील,
दादाचं संपूर्ण नाव सांगा ना.
शिवाजी काशीनाथ पाटील, पडलेगाव.
पडलेगाव. आणि कुठल्या नावाने पडणार आहे?
आज अ, विहान शिवाजी पाटलाचे या नावानं पळणार आहे.
या नावाने पडणार आहे. मग काय सांगणार आजच्या नियोजनाविषयी?
आज नियोजन मोठं आहे, बकासूर आहे आज आम्हाला.
आणि आज तुमच्या गावावर मानाचं मैदान भरले सव्वीस जानेवारी, काय बोलाल त्याविषयी?
तर मानाचं मैदान खूप आनंद होतो आहे आणि मोठं मैदान वर्षातून एकदाच येतो सव्वीस जानेवारीचं मैदान. तिथं मोठाच मैदान आहे म्हणून मोठंच नियोजन केले आज.
आणि जणू काही जत्राच भरले आज तुमच्या पडला देसाई या भागामध्ये, तर भरपूर सारे संख्येने लोक येतात, तर काय सांगाल मग आता येणाऱ्या लोकांना काय सांगाल आता?
हां. हो, आमच्या भागातला येणारे लोक येतच राहतील, कारण की मोठा मैदान आहे, एक वर्षातून एकदाच येतो.
बरोबर आहे. आणि आजचा हा कडक नियोजन तुमचं बघायला भेटणार आहे, बकासूर आणि फाजील, तर काय मग अपेक्षा काय असतील?
हो, परफेक्ट. अपेक्षा तर खूप आहे. बैला बैल आमचा पळतो घाटावर, सलग सात मैदान गुलालात राहिले, ते पण टॉपच्या पैऱ्यात.
बरोबर आहे. बकासूर विषयी काय सांगशील?
बकासूर तर सप्त हिंदकेसरी आहे, त्याचा काही हेच नाही,
त्याची काही सांगायची चर्चा किती करू तेवढी कमीच आहे.
कमीच आहे.
आणि आज आपल्या देसाई पाठीमध्ये यावर्षी म्हणजे यंदाच्या सीझनमध्ये पहिल्यांदाच येतो बकासूर, मग अं, काय संपर्क आले का बकासूर आता?
हो, आले आले आले.
आले ना, चालेल. थोड्या वेळाने तो त्यांच्याशी बोलतो मी. आणि आजचा जो पण तुमचा नियोजन आहे त्याच्यासाठी शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
दादा आज अं, फाजील आपल्या मानाच्या मैदानामध्ये अं, पहिल्यांदाच पळतोय का?
हा, आज पहिल्यांदाच पळतोय.
आणि काय सांगाल मग त्याविषयी?
फाजील बद्दल बोलायचं झालं तर कमीच आहे, कारण की फाजील बद्दल आम्हाला सर्वांना आमच्या गाववाल्यांना अभिमान आहे, कारण की तो आमच्या गावाचं नाव पण जरा खूप उंचावरती घेऊन चाललाय.
आणि आज तीन वर्षानंतर आज सव्वीस जानेवारीचा आपला देसाईचा मैदान आज प्रथमच आम्ही फाजीलला तिकडे मैदानात घेऊन जाणार आहोत.
आणि आज एवढे सर्व लोकांचा सपोर्ट आहे, यांच्यासाठी काय बोलाल?
जेवढा लोकांचा सपोर्ट येतो तेवढा आम्हाला अजून मजा येते, खेळ खेळायला आण- आणखी आनंद होतो.
खेळ खेळायला आनंद.
तर अं, आता
पूर्ण गावाचा सपोर्ट आहे.
गा गावाचा काय आता फाजील इथं आले म्हणजे पूर्ण आपल्या भागाचा सपोर्ट राहील, कारण अं, खूप सारे फॅन्स आहेत फाजीलचे, त्यांच्याविषयी काय सांगाल मग?
ते तर झालंच. आज तर सर्व मोठे शर्यती होणार आहेत आणि आज आमचं नियोजन पण खूप मोठं आहे. तर आता आम्ही अजून मैदानात गेलो नाही, तर आता थोड्याच टायमात आम्ही मैदानात जाणार आहोत.
आणि फाजीलला फाटी दाखवली का?
नाही, अजून तरी नाही दाखवली, आता आम्ही जाणार आहोत फाटी दाखवायला.
नाही.
फेरा टाकायचा आहे आता.
पहिले फेरा टाकायचा आहे का?
हा,
आणि साईडला तो रोमन आहे, त्याच्याविषयी काय, अं, काय
तो ब- आता नवीन आहे बैल.
त्याच्याविषयी सांगा ना काय.
त्याच्या वे- त्याच्याविषयी तर आता मला काय त- थोडीस थोडीफार माहिती नाही, पण तुम्हाला हा त्याचा पण आहे.
त्याचं नियोजन पण आहे का आज? बरोबर आहे. चला मित्रांनो, आज सर्वात मोठी शर्यत बघायला भेटणार आहे आपल्याला, फाजीलराव आणि बकासूर. अजून बकासूर अड्ड्यामध्ये पोहोचला नाही, पण नक्कीच आता थोड्या टायमामध्ये पोहोचणार आहे. पोहोचल्यानंतर तुम्हाला दाखवतो मी. आणि बघा किती बैल, बघा किती आदत वासरू आहे, पण एक वेगळीच धमक आहे त्याच्यामध्ये. आता मागच्या एका मैदानामध्ये एक फा-
प्रभाकर केसरीचा प्रथम क्रमांक क्रमांक आलेला आत्ताच चार पाच दिवस झाले.
आता ज्या त्या मागच्या दिवशी हरण्या पण होता तिथे त्या दिवशी,
हा, आरण्याचे पण होता आणि त्याच्या अगोदर एक बुलेटचा मानकरी झालाय, तिथे पण एक नंबर केला बैलाने.
म्हणजे आता आदतच आहे ना आपला वासरू.
आदतच आहे.
हम्म, मस्त आहे, बघायला पण खूप चांगला आहे. काय सांगशील मग आज इतका मोठा मानाचा मैदान आपला देसाईचा आणि त्यान फाजीलराव?
तो पळतो, त्या चांगलाच पळतो. त्याला कुठला पण पैरा असू दे, तो नम्रातच राहतो.
बरोबर आहे.